नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली ही आता सर्वांसमोर आलेली असते, तेव्हा प्रतिमा तिथे जवळ उभी असते. तेव्हा आता पूर्ण आजी सायलीचे अगदी मनपूर्वक आभार मानत असते. त्यानंतर आता सायली खूप खुश होत ह्या प्रतिमाला बोलते की प्रतिमा आत्या चला रूममध्ये जाऊया, तुम्ही थकल्यात ना? तर प्रतिमा हो असं बोलते. आता सायली ही प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. इकडे असं बघायला मिळतं की इकडे ही कल्पना या पूर्ण आजीला बोलते की पूर्ण आजी चला मी पण तुम्हाला तुमच्या रूममध्ये पोच करते. तर पूर्णाई हो असं बोलते. आता कल्पना ही पूर्णाईचा हात धरून पूर्णाईच्या रूममध्ये घेऊन जाते. तिकडे जी जवळ तन्वी उभी असते ती तन्वी आपल्या मनाशी बोलते की आता तू एक तासभर का होईना प्रतिमा आत्याशीच गप्पा मारत बस, मी आता पटकन जाते आणि तुझ्या नवऱ्याशी एक तास गप्पा मारते, असेही तन्वी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे रविराज हे प्रतापला सांगतात की खरोखर घरामध्ये जी काही पूजा झाली ती अगदी छानरित्या झाली. त्यानंतर प्रताप बोलतो की अरे रविराज, जेव्हापासून प्रतिमा आली ना तेव्हापासून देवावर तुझा थोडाफार विश्वास बसायला लागला, हे बघून मला खूप आनंद होतोय, असे पण प्रताप रविराजला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे रविराज या प्रतापला बोलतो की मला तुझ्याशी थोडंसं इम्पॉर्टंट बोलायचं, येतो का इकडे रूममध्ये? आता प्रताप बोलतो की काही हरकत नाही, चल रविराज आपण जाऊयात. आता रविराज आणि प्रताप दोघेही एका रूममध्ये जातात. तन्वी ही त्यांच्याकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये चोर पावलांनी ही तन्वी आता इकडे अर्जुनच्या रूमकडे जाऊ लागते. अचानक तिथे सायली येते. सायली लगेच प्रियाला प्रिया असा आवाज देते. आता प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया हाय त्या जागेवर उभी राहते, तर सायली या प्रियाजवळ जाते. प्रिया तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का गं? अगं तुझी रूम खाली आहे, वरती कशाला चालली होतीस तू? चल मी तुला तुझी रूम दाखवते, असे म्हणत ही सायली ह्या प्रियाचा हात धरत तिला रूमकडे घेऊन जाते. तर आता तेवढ्यात तन्वी बोलते की अगं सारखी सारखी काय मांजरीसारखी मध्ये मध्ये येत राहतेस. त्यानंतर ही प्रिया ह्या सायलीला बोलते की तुला चांगलंच माहीत आहे मी कुठे चालले आहे, मी अर्जुनकडे चालले आहे, अर्जुनने मला बोलावलं आहे, असेही तन्वी या सायलीला सांगते. त्यानंतर सायली या तन्वीला बोलते की हे तुला काय बोलले की एक वाजता तू आमच्या रूममध्ये ये, त्यावेळी सर्वजण झोपलेले असतील असंच म्हणायचं ना तुला, चल मग आपण आता त्यांना जाबच विचारूयात, असे म्हणत ही सायली आता पुन्हा या तन्वीचा हात पकडते. तर ही प्रिया आता या सायलीला बोलते की तुला काय म्हणायचं मला माहीत आहे, आता मी तुझ्या नवऱ्याच्या प्रेमात पडले. कुठल्या बाईला आपला नवरा दुसऱ्या बाईच्या प्रेमामध्ये पडल्यावर या गोष्टी सहन होणार आहे, तशीच तू पण आहे ना, असे पण ही सायलीला तन्वी बोलते. त्यानंतर ही सायली या तन्वीला बोलते की मला ते मानसशास्त्राचे धडे गिरवू नको, एक काम कर, तू तुझ्या रूममध्ये झोपायला जा. तर आता ही तन्वी बोलते की नाही, मला तर अर्जुनशी पाच मिनटं बोलायचंच आहे, मी अर्जुनच्या रूममध्ये जाणारच. तर सायली खूप भडकते. सायली पुन्हा ह्या प्रियाचा हात जोरात धरून पिरगाळते. सायली आणि ह्या तन्वीची चांगली झटापट होत असते आणि ह्या झटापटीमध्ये ही तन्वी या बिचाऱ्या सायलीला खाली लोटून देते. आता ही सायली जागेवरच तिथे खाली पडते आणि खाली खूप पायऱ्या असतात. आता ही सायली तशीच खाली त्या पायऱ्यावरून खाली येऊन पडते. तर तेवढ्यामध्ये हे सर्व बघून ती तन्वी जागीच पळून जाते. तर आता अर्जुन रूममधून बाहेर येतो. अर्जुनसुद्धा सायली खाली पडलेली बघतो आणि अर्जुनचा जीव कासावीस होऊन आता हा अर्जुन सायली सायली म्हणत तिकडे खाली येतो. तर आता सर्वजण सायलीजवळ येतात. अर्जुन ह्या सायलीला बोलतो की सायली उठ ना बाळा, काय झालं तुला?
पूर्ण आजी, प्रताप, कल्पना सर्वजण असतात, खूप घाबरलेले असतात. त्याचवेळेस ही तन्वी बोलते की मी आता मगाशी रूमसमोर होते त्यावेळेस मला आवाज आला होता. दुसरीकडे कल्पना ही सायलीच्या तोंडावर थोडंसं पाणी शिंपडवते, तरीसुद्धा सायली ही उठत नसते. सायली ही बेशुद्ध झालेली असते. तर पूर्ण आजी बोलते की अरे ही अशी कशी अशी बेशुद्ध झाली. त्यानंतर इकडे कल्पनासुद्धा खूप घाबरलेली असते. तर तेवढ्यामध्ये अस्मिता बोलते की अशी कशी ही जिन्यावरून खाली पडली. अर्जुन या सायलीला अगदी उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आता एक हात अर्जुनचा या सायलीच्या कानाला लावलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या अर्जुनच्या हाताला सायलीच्या कानातून येणारं रक्त लागतं. तर ते रक्त बघून सर्वजण खूपच घाबरतात. पूर्णाजी तर आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे प्रताप, रविराजसुद्धा खूप घाबरतात. तेवढ्यामध्ये आता ही कल्पनासुद्धा खूप घाबरून जाते. अर्जुन तर त्या रक्ताकडेच बघत राहतो. ही निश जी तन्वी असते ना, ती तन्वी लगेच आपल्या मनाशी बोलते की ही सायली मेली की काय, आणि खरोखर ही सायली जर मेली ना तर खोट्या तन्वीला काहीच खोटं बोलावं लागणार नाही. तन्वी ही आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. अश्विन बोलतो की आपल्याला पटकन ॲम्ब्युलन्स बोलावं लागेल, कारण सायलीच्या कानातून रक्त येतं. तेवढ्यामध्ये अर्जुन बोलतो की नाही अश्विन, आपली घरची गाडी काढ, मी पटकन सायलीला उचलून घेतो. आता हा अर्जुन घाबरलेल्या अवस्थेमध्ये सायलीला उचलून इकडे गाडीकडे नेतो. इकडे पूर्णाजी, रविराज आणि अस्मिता तिथे जवळच उभे असतात. कल्पनासुद्धा खूप घाबरलेली असते. ही तन्वी लगेच आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, मला पटकन जावंच लागेल, मला हे सोनेरी क्षण माझ्या मेमरीमध्ये ठेवावंच लागतील. बाबा मला जायचं आहे, मी पटकन जाऊ का, असे पण ही तन्वी बाबांना बोलते. तर रविराज हो असं बोलतात. त्यानंतर रविराज मोठ्याने ओरडून सांगतात की काय होतं ते कळवा. तर इकडे ही पूर्णाजी खूप रडत असते. पूर्णाजी बोलते की माझ्या सायलीला काहीच व्हायला नको. पूर्णाजी ही अस्मिताच्या गळ्यामध्ये पडून रडत असते. आता इकडे सायलीला स्ट्रेचरवर टाकून इकडे हॉस्पिटलला आणले असते. सर्वजण आता खूप घाबरलेले असतात. इकडे सायली आता त्या स्ट्रेचरवर बेशुद्धच अवस्थेत असते. अर्जुन सायली सायली करत असतो. त्यानंतर आता डॉक्टर हे सायली स्पेशल रूममध्ये घेतात. तेव्हा आता अश्विन ह्या अर्जुनला थोडंसं थांबवत असतो, कारण अर्जुन हा बोलत असतो की मला सायलीच्याच पाठीमागे जायचं. तर अश्विन बोलतो की तुला कळतं का, अरे डॉक्टर हे सायली वहिनींना चेकअप करतात. आता हा अर्जुन खूप घाबरलेला असतो. तेव्हा प्रताप आणि कल्पना दोघेही अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. प्रताप हा बोलतो की अरे अर्जुन, तुला असा धीर सोडून जमणार नाहीये, तुला थोडासा धीरच धरावा लागेल, असे पण प्रताप या अर्जुनला बोलतो. आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. अर्जुन, प्रताप आणि ही कल्पना सर्व खिडकीमधून बघत असतात. इकडे आता अश्विन व बाकीचे डॉक्टर हे या सायलीवर ट्रीटमेंट करत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कल्पना व प्रताप खूपच टेन्शनमध्ये येतात. तर मित्रांनो, आता ही सायली पुन्हा शुद्धीवर येणार का हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.